हां.
हे जे रस्ता आहे एकंबा, शेलोडा, शिरपली, कोटा, तंडा असं चार पाच गावाला जोडलेला रस्ता आहे.
थांबा एक मिनिट. हां.
तरी जे मेन मुख्य रस्ता आहे इथून जे जे बसेस जाते शाळेच्या, तर ते या रस्त्याची दैनंदिन अवस्था अशी झाली की बस ड्रायव्हर इकडे यायला तयार नाही. त्याच्यामुळं जे विद्यार्थ्याच्या भविष्याचा प्रश्न खूप अवघड आहे.
तरी
तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की या रस्त्याची जरा लवकरात लवकर काळजीपूर्वक जे काय आहे ते चांगला निर्णय लावावा, त्याच्यामुळे विद्यार्थ्याचा पुढील भविष्याचं नुकसान होऊ नये अशी एवढी विनंती करतो.
अन्यथा.
अन्यथा आता एखाद्या दोन महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका तर आहेतच, पुढील त्याला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ गावकऱ्याच्या वतीनं.
ओके.
एस टी महामंडळाची मानव विकास अंतर्गत चालणारी विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी चालणारी बससेवा ही याच रस्त्यावरून जात असते. हा रस्ता सोडला तर इकडल्या सहा गावाच्या शिक्षणासाठी दुसरा पर्यायी रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात दर आठ दोन दिवसाला बससेवा बंद होत आहे आणि शिक्षणाचं अतोनात नुकसान होत आहे विद्यार्थ्यांचं. आमच्या भागातील सर्व लोकांना आता प्रश्न पडलेला आहे की या खेड्यामध्ये की माणसं राहतात की जनावर राहतात, यांना काय शिक्षणाचा अधिकार आहे की नाही, यांचे लेकरं शिक्षण घेऊन पुढे गेले पाहिजेत की नाही, हा आम्हाला आता याच्याबद्दल काय प्रशासनाला गरज आहे की नाही, हे असे आम्हाला असंख्य प्रश्न पडलेले आहेत. आणि हा रस्ता तुम्ही बघितलेला आहे, या रस्त्यावर अपघात होऊन हा प्रत्यक्ष आमच्या लेकरांच्या जीवा जीवाशी खेळण्याचा सर सरकारचा एक प्रयत्न चाललेला आहे काय असं आम्हाला वाटायला लागलेला आहे. आमच्या खेड्यातील विद्यार्थ्यांचा जीव खूपच स्वस्त झालेला आहे का? एखादा विद्यार्थी दगावल्यानंतर अग अपघातात कोणती जीवितहानी झाल्यानंतरच प्रशासन या रस्त्याची खबरदारी घेईल का, या रस्त्याकडे लक्ष देईल का, असं सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे.
पवन पुढे जरा.
माझी शेती अडीच एकर शिरणी रोडला आहे, अडीच एकर पळस रोडला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ज्या वेळेस गरम ग्रामविकास मंत्री होती सूर्यकांताबाई पाटील, त्यावेळेस त्याने इथं रोड केलेला आहे. तेव्हापासून या रोडचं काही डागडूज झालं नाही, काही झालं नाही, काही नाही. आणि माझं रोज या शे रस्त्याने येणं जाणं राहते. दोन चार वेळेस मी पडलेलो आहो, माझ्या बैलाचा एकदा पाय फ्रॅक्चर झाला आहे. कुणी या रस्त्याची दखल घेतली नाही. आमचा गणेश एक शेतकरी आहे, गणेश इंगळे म्हणून, त्याने या रस्त्याला पडला आहे, त्यानं फ्रॅक्चर आहे, आज त्यानं घरी बसून आहे, तरीही कोणीही या रस्त्याची दखल घेतलेली नाही. मी एक शेतकरी म्हणून विनंती आहे, लवकरात लवकर या रस्त्याची डागडुजीकरण करून आमच्या शेतकऱ्याला रस्ता मोकळा करून द्यावा याने.
ओके.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.